नमस्कार, Geeta's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज Geeta's Recipeमध्ये मी तुम्हाला नाचणीच्या पीठ आणि ज्वारीचं पीठ घेऊन इडली करून दाखवणार आहे. पौष्टिक अशी ही इडली आहे. लहान मुले नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी खायला नको म्हणतात, तेव्हा त्यांना असे काही पदार्थ करून दिले की ते आवडीने खातात. इथे मी सपाट 2 वाट्या उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ते आता स्वच्छ धुवून भिजत घालायचे. उडदाच्या डाळीसोबतच 1 वाटी नाचणीचं पीठ घ्यायचं आहे आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. नाचणीचं आणि ज्वारीचं पीठ असं शीग लावून घ्यायचं आहे, तेही भिजत घालायचं आहे. आणि 1 चमचा मेथी भिजत घालायची आहे. हे ज्वारीचं पीठ आणि नाचणीचं पीठ हे एकत्र केलेलं आहे. हे दोन्ही पीठ असं भिजत घालायचे आहे. खूप पातळ नाही करायचं आणि खूप घट्टही नाही करायचं. आता ही उडदाची डाळ आणि हे पीठ आपण सकाळी भिजत घातलेलं. आता रात्रीचं हे उडदाची डाळ बारीक करायची आहे आणि या पिठामध्ये मिक्स करायची आहे. त्याच्यासोबत मेथीसुद्धा बारीक करायची आहे. हे असे उडदाची डाळ आणि मेथी हे बारीक केलेलं आहे आणि हे दोन्ही पिठं आपण भिजवलेली तीही त्या डाळीमध्ये घालायची आहेत. नाचणीचं पीठ आणि ज्वारीचं पीठ हे उडदाच्या डाळीमध्ये चांगलं मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. आता हे जरा घट्ट वाटत आहे, त्यामुळे थोडंसं ह्यात पाणी घालूया. ते भांडं धुवूनच यामध्ये पाणी घालायचं आहे. एक अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. परत हे हलवायचं आहे. आता हे पीठ हलवून एकसारखं केलेलं आहे आणि याच्यावर एक झाकण ठेवून हे पीठ उबदार जागी ठेवायचं आहे, म्हणजे हे चांगलं आंबलं जाईल. आता हे सकाळी हे पीठ इतकं फुगलेलं आहे बघा, एकदम छान जाळी पडलेली आहे त्याला, फुगून दुप्पट पीठ झालेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून हे चांगलं मिक्स करायचं आहे. मीठ त्याच्यामध्ये चांगलं हलवायचं. आता हे थोडं अजूनही ते घट्ट वाटतंय, तर यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं आहे आणि परत ते एकसारखं करायचं आहे, हलवायचं आहे. आता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता या प्लेटमध्ये इडल्या आपण लावूया. ह्या प्लेटना तेल लावून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इकडे इडलीचं भांडं त्याच्यामध्ये पाणी घालून गॅसवर उकळायला ठेवलेलं आहे. सगळ्या प्लेट्सना तेल लावून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये इडलीचं पीठ थोडं थोडं घालायचं आहे.
असं थोडं थोडं सगळ्यात घालायचं आहे आणि या इडल्या अशा वाफवायला लावायच्या आहेत. या अशा इडल्या वाफवायला लावायच्या, एक 10 मिनटं वाफवून घ्यायच्या आहेत. तर 10 मिनटं झालेले आहेत. इडल्या आपण बाहेर काढूया. तेव्हा इडल्या एकदम छान सॉफ्ट मऊ लुसलुशीत इडल्या तयार होतात. आता या थोड्या गार करून घ्यायच्या आहेत. आता हे गार झालेलं आहे. आपण एक इडली काढून पाहूया. गार झाले की अशा व्यवस्थित इडल्या निघतात. हे बघा, एकदम अशी मऊ लुसलुशीत इडली झालेली आहे आणि ही पौष्टिकही आहे, खायलाही चांगली लागते. आपण या सगळ्या प्लेटमधल्या इडल्या काढून ठेवलेल्या आहेत. अशा सर्व इडल्या आपण करून घ्यायच्या आहेत. तेव्हा या इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. एकदम छान अशा आतपर्यंत जाळी पडते इडलीला. तुम्ही या नाचणीच्या आणि ज्वारीच्या पिठाच्या इडल्या नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझे चॅनल जे पहिल्यांदाच पाहत असतील त्यांनी माझे चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया गीताज रेसिपीच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.